नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सिंधुदुर्गात गेले पंधरा दिवस मुसळधार पाऊस सुरू असूनही काही भागात नैसर्गिक पूरसदृश्य परिस्थिती असताना कळसुली ओसरगाव मुख्य मार्गावरील आंब्रड बोर्डवे येथील पुलावर गेले पंधरा दिवस कळसुली देंदोनवाडी प्रकल्पातील पाणी लघुपाटबंधारे विभागाने ग्रामस्थांना कोणतीही कल्पना न देता कळसुली आंब्रड नदीत सोडले आहे. मात्र गेले पंधरा दिवस शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्य वाहन चालकांना या पुराचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
मोठा ब्रिज हा, ह्याचं धरण हा, त्या धरणाचं जर पाणी सोडतात त्याच्यामुळे नदीक अचानक केव्हाही पाणी येतं. लोकांची जाण्या येण्याची खूप मोठी गैरसोय झालेली आहे. आणि त्याचा काय, जर ह्या ब्रिज सार्वजनिक बांधकाम विभागाने जर मोठा केला नसता, जर हाईट वाढवली नसती तर लोकांचो पूर्णपणे सगळ्यांचो प्रॉब्लेम मिटलो असतो. लोकांका बा शाळे बाजारात जाऊक येत नाही, शाळेतल्या मुलांका शाळेत जाऊक येत नाही, बरीचशी मुलं कळसुलीक शाळेत जातात, त्यांचो प्रॉब्लेम येतात, त्यांका कणकवलीतनं वगैरे तिकडून कसवन मार्गे कसवर कसवन मार्गे वगैरे तवड्यातनं फिरान जाऊचा लागता. तर ह्या लवकरात लवकर काही तो निर्णय घेऊचो, जेणेकरून सगळ्यांची जी गैरसोय होता ती पूर्ण होत. खूप मोठो प्रॉब्लेम आहे हो पाण्याचो, कारण काल पाणी आज पाणी, आज जवळजवळ आठ दिवस लोकांची इकडे तिकडे जाण्याचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत. दुसरे मार्ग असंच त्यांका आमरडातनं बा तिकडून फिरान जाऊचे, पण ह्यो मोठो महत्त्वाचो विषय हा तो आधी मार्गी लागत नाही. हा सगळा पाणी ह्या लोकांच्या शेताबितातनं सगळे रस्त्याच्या बाहेर सगळा ह्या जो ब्रिज उंच करतले होते तर पाणी बाहेर जाऊचा नसता, नदीतनं व्यवस्थित जाणार होता. मग सार्वजनिक बांधकाम विभागाने तो लवकरात लवकर काय तो निर्णय घेऊन ह्या सगळा बांधकाम व्यवस्थित पुरा व्यवस्थित मोठा ब्रिज बांधूचा, जसा होता बोर्डव्यात झालेला तसा. आणि हे धरणावाले पण पाणी सोडतात ते लोकांका अजिबात काहीच सांगत नाही की बाबा आज पाणी सोडतं उद्या पाणी सोडतं. ह्यो इथलोच प्रॉब्लेम नाही, त्या बोर्डव्यात पण लोकांच्या शेती बीतीत सगळीकडे पाणी जोरदार जातात, त्याच्यामुळे पाणी फुगतं आणि ओढत नाही खाली दोन्ही बाजून.
मनसे तालुका अध्यक्ष अतुल दळवी आणि आंब्रड गावचे सरपंच मानसी कदम यांनी या पुलावर आलेल्या पाण्याची पाहणी केली. पाऊस रिमझिम असताना या पुलावर पाणी कसं काय याबाबत लघु पाटबंधारे विभाग अधिकाऱ्यांना फोनद्वारे विचारणा केली असता गेले पंधरा दिवस कळसुली देंदोनवाडीतील धरणातील पाणी सोडून ठेवल्याची माहिती लघु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. यावर मनसे तालुका अध्यक्ष अतुल दळवी आक्रमक झाले. नागरिकांच्या जीवाशी खेळल्यास मनसे आंदोलन छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
माझ्या जीविताशी खेळतोय. आमच्या लोकांच्या कंप्लेंटी आल्या आहेत बऱ्याच आहेत इथल्या स्थानिकांच्या. आम्ही आमच्या परीने याचा अं, पाठपुरावा करणार सर. तुम्हाला शेवटचं सांगतोय, वॉर्निंग आहे याची शेवटची. कसं माहिती आहे, आमच्या लोकांच्या जीविताशी तुम्ही खेळताय. तुम्ही पाणी कंटिन्यू सोडलं आता इथे गेट वॉलमधून. आता बघून आलो आम्ही तिथून. हा तुमचा प्रॉब्लेम झाला, हा तुमचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे लोकांचा स्थानिकांचा प्रॉब्लेम नाही ना हा.
आज दहा दिवस आज दहा दिवस दहा बारा दिवस रस्ता आमचा पाण्याखाली आहे.
सात जुलै सात सात जुलैपासून हे नुकसान चालू आहे.
वसरतं नाही तेवढ्यापुरतं वसरतं, पुन्हा पाणी.
सात जुलैला पहिलं पूर इलेलं.
आता हे पाऊस आहे का? सकाळपासून पाऊस आहे काय? नाही आहे.
दोन दिवसांच्या दुकानात पाणी घुसलेलं होतं.
पण सकाळपासून पाऊस नसला तरी लोक जीविताशी खेळून गाड्या घालतायत.
रविवार होती.
आता आम्ही प्रत्यक्ष बघितलं इथे येऊन स्पॉटला.
इथेच आहोत म्हणून सांगा.
सरपंच मॅडमांना तुम्ही टार्गेट करू नका, सरपंचांना टार्गेट करू नका. तुम्हाला प- शेवटचं आणि पहिलं सांगतोय, काय म्हणजे उद्या एखादा अपघात झाला तर उद्या तुम्ही काय सांगणार, आम्ही लेटर दिलं होतं ग्रामपंचायतीला.
गेले पंधरा दिवस या पुलावरून पाणी वाहत आहे. यामुळे शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, वाहनधारक, खाजगी कामानिमित्त जाणारे तसेच सिंधुदुर्ग नगरीकडे जाणाऱ्या ग्रामस्थांची मोठी गैरसोय झाली आहे. याकडे प्रशासनाचा मात्र दुर्लक्ष झालं आहे. याबाबत ग्रामस्थांचं नेमकं मत काय, पाहूयात.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.